नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांची शेतीशाळा प्राकृतिक आधुनिक कृषी शोध प्रशिक्षण संस्था रामपुरी बुद्रुकच्या माध्यमातून आज हा या प्लॉटमध्ये आपण कल्टिवेशन करत आहोत आणि सरी काढत आहोत. शुगरकेन आणि वॉटरमेलनचा प्लॉट आहे. पानाची स्थिती पाहू शकता, छान आहे. याचं अन्नद्रव्य व्यवस्थापन केलेलं आहे. All crop development 80-20 farming business school, प्राकृतिक आधुनिक कृषी शोध प्रशिक्षण संस्था रामपुरी बुद्रुकच्या माध्यमातून. याचं तण व्यवस्थापन आणि सरी काढणे ट्रॅक्टर कुबोटाच्या सहाय्याने आपण करत आहोत. चला आपण पाहूया. कोण्याही पिकाच्या उत्तम वाढीसाठी नत्रस्फुरद पालाश मुख्य अन्नद्रव्य, कॅल्शियम मॅग्नेशियम सल्फर दुय्यम अन्नद्रव्य, जस्त लोह मंगल बोरॉन कॉपर आणि मॉलिब्डेनम क्लोरीन हे मायक्रोन्यूट्रल्स म्हणजे सूक्ष्म अन्नद्रव्य हे जरुरी असतात. त्यासाठी अन्नद्रव्य व्यवस्थापनामध्ये या गोष्टी व्यवस्थित लक्षपूर्वक करूनच करणं आवश्यक आहे. हे पहा, कल्टिवेशन रूटर कसं होत आहे आणि रूटर मारून आपण अशा पद्धतीनं याचं कल्टिवेशन करून घेत आहोत. हे पहा, टरबूज आपले पहिले हे कल्टिवेशन करत आहोत आणि हे कल्टिवेशन करून परत याला माती लावून टाकणार आहोत, सरी काढणार आहोत. तर अशा पद्धतीनं आपल्याला कल्टिवेशन करून सरी काढायची आहे.
ऊस मोडत आहेत अशी.